मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपल्या घरचा जो maath आहे त्यामध्ये आपण थंडगार पाणी कसं ठेवू आणि थंडगार पाणी आपल्या माठामध्ये रोज आपल्याला पिण्यासाठी मिळावं त्यासाठी काही घरगुती टिप्स, घरगुती उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कडक उन्हाळ्याच्या झळा बसायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे फ्रीजमध्ये आणि माठात पाणी साठवलं जात आहे. रस्त्यावर, रिक्षा स्टॉप, चौकातही मातीचे maath भरून ठेवले जातात. त्यामध्ये एकदम थंडगार पाणी आपल्याला मिळतो. या माठातील पाणी कधी पिले तर थंडगारच असते, पण तसे थंड पाणी घरात असलेल्या माठात का होत नाही, यावरतीच आज आपण घरगुती टिप्स पाहणार आहोत, घरगुती उपाय बघणार आहोत. घरी असलेल्या माठात थंडगार पाणी होत नाही असा अनुभव प्रत्येकाचाच असेल. त्यामुळे maath असूनही फ्रीजमधील अतिथंड पाणी प्यावे लागते, पण सतत फ्रीजमधील पाणी पिणे आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. त्यामुळे तुम्ही maath निवडताना, maath स्वच्छ करताना काही युक्त्या वापरल्या तर घरातील माठातही तुम्हाला थंडगार पाणी मिळू शकते. maath खरेदी करताना काही घ्यायची जे काळजी आहेत, आपण ज्यावेळेस बाजारामध्ये maath खरेदी करण्यासाठी जातो त्यावेळेला आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. नवा maath खरेदी करणार असाल तर तो शक्यतो दिवसा खरेदी करा, कारण खरेदी करताना दुपारच्या वेळी maath उचलून पाहिला तर त्यात असलेले छिद्र पटकन लक्षात येते, वरून पाहता ते दिसत नाही. त्यामुळे ही कृती नक्की करावी, नाहीतर घरी गेल्यानंतर पाणी ओतल्यानंतर माठातून पाणी आपल्याला गळलेला दिसतोय. maath घरी आणल्यानंतर आपण नवीन maath ज्यावेळेस खरेदी करून घरी आणतो तर त्याला कशा प्रकारे स्वच्छ केलं पाहिजे. maath हातात घेतल्यावर हाताला माती लागते, ती माती पोटात जाऊ नये म्हणून सर्वात आधी maath धुवून घ्या. maath आधी साध्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर स्क्रबवर मीठ घ्या आणि मिठाने maath घासून घ्या. मीठ माठाच्या आतील बाजूस लावून घासून घ्या. आता माठावर झाका सुती कापड. यानंतर maath स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. धुतल्यानंतर माठात पाणी घालून तो खळखळून धुवा. त्यानंतर माठात पाणी भरून ठेवा आणि पाणी भरल्यानंतर एक सुती कापड भिजवून माठामध्ये गुंडाळून ठेवा. हे कापड सुकलेले ते थोडे थोडे ओले करावे आणि ज्यामुळे माठात पाणी थंडगार राहते. मित्रांनो, ही टिप्स तुम्ही घरगुती करून बघा आणि पाणी थंडगारच होईल.